हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. पलूस येथे कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे महाआरोग्य शिबिर संपन्न, एकशे ऐंशी नागरिकांची मोफत तपासणी. पलूस येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था शाखा पलूस, सांगलीचे चोपडे मेमोरियल हॉस्पिटल, नोव्हाटेक life care private limited, Vasantdada dental college Budhgaon आणि नयनतारा नर्सिंग होम यांच्या संयुक्त विद्यमाने पलूसमधील बिरोबा मंदिर, कासरवाडा येथे मोफत महाआरोग्य शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन संस्थेचे ज्येष्ठ सभासद व प्रमुख पाहुणे भगवान डाळे आणि पलूस शाखेचे सर्व सल्लागारांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आयोजित केलेल्या या शिबिरामध्ये पलूस परिसरातील एकूण एकशे ऐंशी नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली. तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाद्वारे रुग्णांना मोफत सल्ला व मार्गदर्शन देण्यात आले. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे संस्थेच्या सर्व सभासदांना आरोग्य कार्डचं वाटप करण्यात आलं. या कार्डद्वारे सभासदांना वरील सर्व नामांकित रुग्णालयांमध्ये सर्व प्रकारच्या आजारांच्या उपचारांवर तीस टक्के सवलत जाहीर करण्यात आली आहे. आरोग्य सेवेचा हा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सभासदांनी घ्यावा, असे आवाहन संस्थेचे पदाधिकारी आणि सहभागी डॉक्टरांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या उपक्रमाबद्दल पलूस शहरात पतसंस्थेचे कौतुक होत आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, अँब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.